ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या एका महत्वाच्या विचारावर बोलणार आहोत.
हो, नमस्कार. हा विचार खरं तर आपल्या नेहमीच्या जगण्याच्या पलीकडे बघायला लावतो.
अगदी.
म्हणजे आपल्या आत काय दडलंय, कोणती शक्ती आहे याबद्दल.
आज आपण याच दोन मुख्य संकल्पना, आंतरिक पुरुष आणि खरा आत्मा समजून घेऊया.
बरोबर आहे. सुरुवात अशी आहे की आपलं जे रोजचं जीवन आहे ना, ते मुख्यत्वे मन, प्राण आणि आपलं शरीर यांच्या पातळीवर चालतं. पण श्रीअरविंद म्हणतात की याच्या मागे एक खोल अस्तित्व आहे. आंतरिक पुरुष म्हणतात ते त्याला.
आंतरिक पुरुष म्हणजे आपल्या नेहमीच्या विचारभावनांपेक्षा वेगळं.
हो, नक्कीच. तो जास्त शांत, जास्त विशाल, ज्ञानाच्या अधिक जवळ असतो आणि त्याच्यातच त्या महत्तर शक्यता लपलेल्या आहेत.
महत्तर शक्यता म्हणजे काय नेमकं? त्याचा प्रभाव कसा असतो आपल्यावर?
म्हणजे बघा, आपल्यात सौंदर्य, प्रेम, सुसंवाद किंवा मग ज्ञान आणि शक्ती यांची एक नैसर्गिक ओढ असते, नाही का?
हो, असते. कधीकधी तीव्रतेने जाणवते.
तर ही ओढ कुठून येते? श्रीअरविंद म्हणतात की हा त्या आंतरिक पुरुषाचाच अप्रत्यक्ष प्रभाव आहे. सध्या तो मर्यादित असतो.
अच्छा, म्हणजे त्याचा थेट कंट्रोल नसला तरी तो आपल्याला आतून प्रेरणा देतो?
अगदी बरोबर. तीच त्याची महत्तर शक्ती आहे, जी अजून पूर्णपणे प्रकट व्हायची आहे.
कळलं. म्हणजे आपल्या आतच एक मोठी क्षमता आहे जी फक्त जागृत व्हायची आहे.
मग श्रीअरविंद म्हणतात की योगाची पहिली पायरी म्हणजे या आंतरिक पुरुषाकडे
सजगतेने लक्ष देणं. आणि याच प्रवासात मग आपल्याला आपल्या खऱ्या आत्म्याचा शोध लागतो.
खरा आत्मा हा आंतरिक पुरुषापेक्षा वेगळा आहे का? कारण लेखनात दोन्ही शब्द वापरले आहेत.
हो, इथे थोडासा फरक आहे. आंतरिक पुरुष हा आपल्या आंतरिक मन, प्राण, सूक्ष्म शरीर यांशी जोडलेला आहे. पण खरा आत्मा, ज्याला ते चैत्य पुरुष असंही म्हणतात.
चैत्य पुरुष.
हो, तो त्याहूनही खोल आहे. तो थेट भगवंताचा अंश आहे, सत्वस्तू आहे, म्हणजे जे मूळ सत्य आहे, शाश्वत आहे.
अरे वा! त्याला दिव्य अग्नीची ठिणगी असंही म्हटलं आहे.
कारण तो आपल्या अस्तित्वाच्या केंद्रातला देवाचा अंश आहे, स्पार्क आहे.
दिव्य अग्नीची ठिणगी, काय सुंदर कल्पना आहे. म्हणजे आपण फक्त हे वरवरचं मन, प्राण, शरीर नाही आहोत.
मुळीच नाही. आपल्या गाभ्याशी काहीतरी अत्यंत महत्वाचं, दिव्य असं आहे. हाच खरा आत्मा आपल्याला योग्य मार्ग दाखवतो, सत्याकडे नेतो. तो हळूहळू विकसित होतो.
अच्छा, मग या खऱ्या आत्म्याला ओळखल्यानंतर किंवा त्याची जाणीव झाल्यावर पुढचा टप्पा काय?
पुढचा टप्पा आहे त्यात जगणे. म्हणजे आपलं केंद्र बाहेरच्या अहंकाराकडून आतल्या या खऱ्या आत्म्याकडे शिफ्ट करणं.
म्हणजे आपल्या भावना, विचार, कृती सगळं त्या आत्म्याच्या प्रेरणेतून यायला हवं?
हो, आणि त्यासाठी मग स्वतःला शुद्ध करणे गरजेचं आहे.
शुद्ध करणे म्हणजे?
म्हणजे आपल्या स्वभावातले जे अडथळे आहेत, अहंकार, वासना, अज्ञान, सवयी, त्यांचा प्रभाव कमी करत जाणं. यालाच प्रकृतीला सत्याभिमुख करणे असं म्हणतात.
सत्याभिमुख करणे म्हणजे आपलं संपूर्ण व्यक्तिमत्व सत्याकडे वळवणे?
अगदी. आणि जेव्हा ही शुद्धीची प्रक्रिया होते, खरा आत्मा पुढे येतो, तेव्हाच पुढचं पाऊल शक्य होतं.
ते म्हणजे ते ऊर्ध्वमुखी खुलेपण.
बरोबर. जेव्हा आपलं व्यक्तिमत्व शुद्ध होतं आणि खऱ्या आत्म्याचं मार्गदर्शन मिळायला लागतं, तेव्हा आपली चेतना वरच्या स्तरांसाठी खुली होते.
वरचे स्तर म्हणजे?
म्हणजे उच्च मन, अतिमानस यांसारख्या उच्चतर चेतनेच्या पातळ्या. हेच ते ऊर्ध्वमुखी खुलेपण.
आणि याच खुलेपणामुळे मग त्या उच्च तत्वांचं आपल्यात अवतरण शक्य होतं.
अगदी. त्या उच्च शक्ती, उच्च ज्ञान आपल्या सामान्य जीवनात उतरायला सुरुवात होते. हे फक्त वरवरचं बदलणं नाहीये.
नाही, हे तर मूलभूत परिवर्तन दिसतंय.
हो, हे अस्तित्वाचं आमूलाग्र परिवर्तन आहे, ट्रान्सफॉर्मेशन आहे.
थोडक्यात सांगायचं तर आपल्या रोजच्या जाणीवेच्या खूप आत एक गहन सत्य आणि प्रचंड शक्ती आहे आणि श्रीअरविंद आपल्याला तिथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवत आहेत.
हो, एक स्पष्ट दिशा दिली आहे त्यांनी.
खूपच सखोल विचार आहे हा.
आणि जाता जाता एक प्रश्न मनात येतो. आपल्या या धावपळीच्या जीवनात जिथे बाहेरचे आवाज इतके मोठे आहेत, तिथे हा आतल्या आवाजाला, त्या आंतरिक पुरुषाच्या किंवा खऱ्या आत्म्याच्या सूक्ष्म सूचनेला आपण अधिक स्पष्टपणे कसं ओळखू शकतो, जो आपल्याला सतत काहीतरी चांगलं, खरं शोधायला सांगतोय?
हो. बरोबर. तो आवाज ऐकणं आणि त्याला प्रतिसाद देणं हे कसं साधायचं?
हाच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. त्यावर प्रत्येकाने थोडं थांबून विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.